झाल्यानंतर अण्णासाहेब पाटील महामंडळ आणि सारथीच्या कामाच्या बद्दल त्याचा एक जबाबदारी माझ्यावर जशी मागणी आहे. म्हणून आज मी मुद्दामून वेळ काढून संस्थेच्या कामाची माहिती घेण्यासाठी आलो होतो. कोणत्या योजना सुरू आहेत, काय त्याच्या योजनेमध्ये आपल्याला काय सुधारणा करता येईल. पुन्हा एकदा आमचे एकदा बसेस ठरले, पण कामकाजामध्ये अधिक मला वाटतं त्याची व्याप्ती वाढू शकतो असं आता माझं मत दिसतं आहे. विषय आहे तो पी एच डीच्या मुलांच्या स्कॉलरशिपचा प्रश्न आहे. त्याच्यामध्ये निश्चितच जे आहे की ती संख्या मोठी आहे. त्याच्यामध्ये अगोदर सरकारने दायित्व स्वीकारलं असेल आणि शासनाच्या मान्यतेनं किंवा शासनाच्या मान्यतेने ज्यांनी त्यासाठी रजिस्ट्रेशन केलं असेल त्यांना स्कॉलरशिप देण्याबद्दल मला वाटतं निर्णय करावा लागेल. दहावीच्या मुलांना जे स्कॉलरशिपचा मुद्दा होता ती मध्यंतरी मला वाटतं काही आठवड्या गेल्या आठवड्यामध्ये ती बंद करण्यात आली असं मला सांगण्यात आलं. पण वस्तुस्थिती तपासून घेतो का बंद करण्यात आली ना. कोणती सरकारी योजनेची कमिटमेंट झाल्यानंतर अशी मध्ये बंद करणे उचित नाही. कोणातरी मनात आलं बंद करायची होणार नाही, होऊ नये. तर निश्चितच त्याच्यामध्ये मी आता माहिती मिळाली, निवेदनही प्राप्त झालं आणि त्यातलं असेल. मला वाटतं आता या सगळ्या बाबी न्यायप्रविष्ट झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये भाष्यमत करण्यापेक्षा, कारण न्यायालयाने त्याची सुनावणी घ्यायला सुरुवात केली. शासनाची भूमिका कालही ती होती, आजही आणि उद्या तीच आहे की कोणत्याही परिस्थितीत ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावणे ही सगळी प्रक्रिया पण सुरू केलेली आहे. मला वाटतं ती समजून घेण्याची आवश्यकता आहे. पण म्हणून मला वाटतं याच्यावर अधिक भाष्य करणं उचित नाही, कारण सध्या काहीतरी समज गैरसमजुतीमुळं तयार झाला प्रश्न आहे. न्यायालयाचे न्यायालयामध्ये सरकारची भूमिका मांडणार आहे.
जी आर टिकेट मागितला होता.
प्रक्रिया सुरू आहे. त्यामुळे कसं आहे की सगळे विषय नवीन आहे आपल्याला. प्रत्येकाला तो अधिकार असेल, त्याने दिलेला प्रत्येकाला अधिकार आहे. पण कोणी काय करावं काय करू नये त्याच्यामध्ये मी मी काय भाष्य करणार असं की मला वाटतं आता काही लोकांनी निवृत्ती स्वीकारली पाहिजे. लोकांनी त्यांना निवृत्त करण्यापेक्षा ती स्वतःहून स्वीकारली पाहिजे असं म्हणतो.